हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा टॉपिक आहे तो म्हणजे केसांच्या मुळांना स्ट्रॉंग कसं करायचं, त्याच्याच बाबत आपण सहा टिप पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या केसांची मुळं जर स्ट्रॉंग झाली किंवा केसांची मुळं जर स्ट्रॉंग असतील तरच तुमच्या केसांचं आरोग्य निरोगी राहील, केस गळती होणार नाही आणि त्याचबरोबर जे ब्रेकेज होतं केसांचं, केस तुटतात, हे देखील होणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर एक ते म्हणजे स्काल्प मसाज. हो, तुम्ही केसांना मसाज कशा पद्धतीने करता यावर देखील तुमच्या केसांचं आरोग्य डिपेंड असतं. आता केसांची मुळं ही जी आहेत, हे जे म्हणतो रूट्स, ते जर निरोगी स्ट्रॉंग असतील तर तुमची केस गळणार नाही किंवा केस गळतीचं प्रमाण कमी होईल. आता केसांचे मुळं कशी स्ट्रॉंग करायची तर स्काल्प मसाज. हो, आणि स्काल्प मसाज करताना एकदम कडकडीत तेल गरम न करता हलक्या कोमट तेलाने मसाज करावी. हलक्या कोमट तेलाने जर मसाज केली सर्क्युलर मोशनमध्ये, फक्त हे बोटाचे हे फिंगर टिप्स असतात ना, हे वापरायची. ही नखं जी आहेत ती अजिबात तुमच्या केसांना वापरायची नाही. नखं ही कोणत्याही त्वचेसाठी असू द्या किंवा केसांसाठी ही घातकच आहे. त्यामुळे केसांना मसाज करताना फक्त ह्या फिंगर टिपनी सर्क्युलर मोशनमध्ये किंवा एकदम अपवर्ड डायरेक्शनमध्ये केसांना मसाज करायची, तेही हलक्या कोमट तेलाने. कडकडीत तेलाने अजिबात मसाज करणं टाळावं, नाहीतर तुमच्या केस गळण्याला हे एक कारण कारणीभूत ठरू शकतं. आता नंबर दोन ते म्हणजे gentle hair care. Gentle hair care म्हणजे काय, तुम्ही केसांची जी काळजी घेताय किंवा केसांसंबंधित जे काही प्रोडक्ट वापरताय ते एकदम सॉफ्टली असे काय म्हणतो बिना जास्त केमिकलवाले न वापरायचे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं ते म्हणजे एकदम हार्श जो आपण म्हणतो मोठ्या दातांचा कंगवा तर वापरायचाच, त्याचबरोबर जे टोकदार दातांचा कंगवा असतो तो वापरायचा नाही. लाकडाचा कंगवा येतो किंवा शक्यतो जो मोठ्या दात असतात किंवा ते जे कंगव्यामध्ये दोन दातांमध्ये जास्त गॅप असतो असा कंगवा केसांवर वापरायचा. केस केसांची मसाज करताना किंवा केसांची काळजी घेताना केसांबाबत कोणतीही गोष्ट करताना एकदम नाजूकपणे हाताळायची, नाजूकपणेच करायची, त्यालाच आपण म्हणू शकतो एकदम जेंटल Hair care. केसांची काळजी अगदी हळुवारपणे घ्यायची, कुठेही म्हणजे असे एकदम घाई गडबडीत किंवा असं काय म्हणतो ओ ओढत ताडत असं काहीही न करता हळुवारपणे तुम्ही केसांची काळजी घ्यायची, केसांना कंगवा करायचा. आता नंबर तीन ते म्हणजे टाईट हेअरस्टाईल ज्या असतात त्या करणं शक्यतो टाळावं. हो, रेग्युलरच्या जर एखाद दिवस ठीक आहे, पण रेग्युलरच्या जर दिवसांमध्ये जर तुम्ही हाय पोनीटेल हाय पोनीटेल जर टाईट घातली किंवा जो आपण बन म्हणतो किंवा आंबाडा म्हणतो एकदम सैल घालायचा, एकदम टाईट जर घातला तर त्याने काय होतं, तुमच्या केसांना प्रेशर येतं आणि केसांच्या टेन्शन होतं, हेअर फॉलिकलवर टेन्शन येतं आणि त्यामुळे तुमचे केस तुटतात, तुमचे केस गळायला सुरुवात होतात. त्यामुळे जे टाईट हेअरस्टाईल आहे ते कधीही करायचे नाहीत, त्यामुळे तुमचे केस जास्त तुटण्याची शक्यता असते. आता नंबर चार ते म्हणजे रेग्युलर ट्रिमिंग. रेग्युलर केस कापणं. दोन ते तीन महिन्यांमिळून एकदा तरी तुमच्या केसांना ट्रिमिंग केलं पाहिजे, केस कापले पाहिजे, केसाचे जे शेंडे आहेत ते कापले पाहिजे, जेणेकरून तुमचे स्प्लिटेड होतात ना ते निघून जातील आणि स्प्लिटेड निघून गेलं की केस जी तुटण्याची क्षमता असते किंवा तुटण्याचे जे प्रमाण असतं ते देखील कमी होण्यास मदत होते आणि केस वाढीला देखील मदत होते. त्याचबरोबर केसांची मुळं देखील स्ट्रॉंग होतात. त्यामुळे दोन ते तीन महिन्यांच्या नंतर ना रेग्युलर ट्रिमिंग हे केलंच पाहिजे, जेणेकरून तुमच्या केसांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यास मदत होते. आता नंबर पाच जे म्हणजे केसांना जे कोणते प्रोडक्ट वापरतात ते एकदम जेंटली वापरायचे, जेंटल प्रोडक्ट वापरायचे. आता जेंटल प्रोडक्ट म्हणजे काय, जे जास्त केमिकल्सवाले प्रोडक्ट केसांवर वापरण्याचं टाळायचं. जास्त केमिकल्सवाले प्रोडक्टने देखील तुमच्या केसांचे जे मुळं आहेत ते वीक होण्यास मदत होते आणि केसांची मुळं जर वीक झाली तर तुमच्या केसांचं आरोग्य व्यवस्थित राहणार नाही, केस ब्रेकेज होतील. आता जे सल्फेट फ्री, पॅराबेन फ्री आणि जास्त केमिकल फ्री जे प्रोडक्ट आहेत ते तुमच्या केसांवर वापरायचे, जेणेकरून तुमची केस केसांची मुळं स्ट्रॉंग होतील. आणि जास्त केमिकलवाले किंवा जास्त शॅम्पू जरी वापरला तरी तुमचे केस ड्राय पडतात आणि कालांतराने ड्राय केस पटकन तुटायला सुरुवात होते. त्यामुळे की कोणताही प्रोडक्ट वापरताना तो जास्त केमिकल नसावं, सॉफ्ट केमिकलवाला वापरला तरी देखील चालेल. त्याचबरोबर सल्फेट आणि पॅराबेन फ्री असावा. आता नंबर सहा म्हणजे अगदी शेवटचा मुद्दा ते म्हणजे पिलो कव्हर. हो, आपण ह्या गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही. त्व त्वचेचं आरोग्य असो किंवा केसांचं आरोग्य असो, पिलो कव्हर रेग्युलरली चेंज करणं, स्वच्छ करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. रात्रभर म्हणजे जवळजवळ सात ते आठ तास आपण त्याच पिलो कव्हरवर झोपतो आणि म्हणजे त्या पिलोवर, तर त्याचा कव्हर हा रेग्युलरली स्वच्छ नाही केला तर त्यातले ते जंतू आहेत ते तुमच्या केसांवर, तुमच्या स्किनवर येतात आणि त्याने तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे तुमचा पिलो कव्हर हा सॉफ्ट कॉटनचा किंवा सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सॅटिनचा असावा, जेणेकरून तुमच्या केसांना जास्त त्याने प्रेशर येणार नाही. आणि या ज्या सहा टिप्स आहेत त्या नक्कीच लक्षात ठेवा. याआधी मी देखील केसांच्या आरोग्याबाबतीत बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचं केस गळत आहेत पण त्याचं कारण काय आहे हे आधी शोधा. कारण जर तुमच्या लक्षात आलं तरच तुम्हाला त्यावर उपाय करता येईल आणि योग्य प्रकारे, योग्य डायरेक्शननी उपाय करता येईल. जर तुमचे केस हे जर तुम्ही स्काल्प मसाज करत नाही किंवा मसाज करताना जास्तच गरम कडकडीत तेलाने मसाज करतात किंवा जास्त हीटचा वापर करताय तुमच्या केसांवर, याने जर गळत असेल आणि तुम्ही वेगळ्या कारणासाठी म्हणजे तुमचा पिलो कव्हरच खराब असेल किंवा तुमचा पिलो कव्हर चांगला असेल आणि पिलो कव्हर चेंज करून तुम्ही म्हणताय की नाही बाबा आता माझे केस चांगले होतील, असं होणार नाही. तुमच्या केसांचं कारण काय आहे हे ओळखा आणि त्यावर उपाय करा. योग्य डायरेक्शनने जर तुम्ही तुमच्या समस्येवर उपाय केले तर नक्कीच तुमचे जी समस्या आहे केस गळतीची ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आधी कारण समजून घ्या आणि त्यावर उपाय करा. याआधी देखील मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की केस गळतीचं कारण काय काय असू शकतं हे आधी ओळखा, ते कोणकोणते कारणं आहेत हे देखील तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन चेक करू शकता किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी लिंक नक्कीच देईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.